वृंदावनी उपजला कांदा. एक वारकरी होता, त्याला वाटलं शेतातले कांदे कसे देता बापा देवाले, अर पाप लागेल, म्हणून त्यानं तुळशी वृंदावनात कांदे पेरले. हा उगत शेतात पेरलेला कांदा अपवित्र असेल बुवा, म्हणून त्यानं कांदा कुठे पेरला? वृंदावनच भलं मोठं केलं होतं एका गुंठ्याचं, तिकडे चार तुळस तिकडे चार तुळस, झालं सगळं वृंदावनच आहे. पण मध्ये काय पेरला त्यानं? कांदा. पण तुकोबाराय म्हणतात नावडे गोविंदा काही केल्या. विठाल विठाल
विठाला विठाला विठाला
हो काय बोलतो बिस्मिल्ला. कांदा फोडायचा आपल्याला ना, कीर्तन पुण्यासाठी कीर्तन कशाला पाहिजे बा, कांद्याला बिस्मिल्ला कशाला पाहिजे, हे त्याचं उदाहरण. त्यानं ते शिदुरी काढली, भाकर बिकर काढली, नसा कांदा फोडणार. तेवढ्यामध्ये विजय महाराज सारखा बांधा बांधाने एक जण चालला होता, तो होता जादूगार. तो त्या शेतकऱ्याला म्हणजे काय करू राहिला? कांदा फोडतो. काय करू राहिला म्हणजे कांदा फोडून राहिलो. हे तुला बघायचंय का? काय बघायचंय? कांदा फोडलेला मी फोडतो की नाही. नाही म्हणला, जादून कांदा फोडतो म्हणलं मी. बरं मग लय भारी आहे बा, कधी पाहिलं नाही. तू ठीक आहे. मग त्यानं असा ठेवला कांदा पुढे आणि केलं सुरू. बिस्मिल्ला रहमान रहीम छो मंत्री बादशाहपुरी कवाडा त्याच्या बुंगाली विद्यापुरी छो. तो कांदा फुटणं तर दूर हालाही ना. तो नवनाथ महाराज हात सोडा. ते तुम्ही मंत्र बांधून ठेवला, हा आधार खाली बांधून ठेवला, म्हणून मी म्हणलं कांदा करून फुटला नाही बा. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
तो त्याला विचारते का रे पूर्व दिशा कोणती आहे? तो म्हणते अर हो माझं ते झोपलं होतं गड्या. पूर्वेला तोंड करून बसायला पाहिजे. पूर्वेला तोंड करून बसला. कांद्याचं मागची बाजू याच्याकडे त्या मिशापतीकडे ठेवली आहे. आणि पुन्हा बिस्मिल्ला रहमान रहीम छो मंत्री बादशाह बंगाली विद्यापीठ छो. आजची तिथी कोणती आहे रे म्हणे? म्हणे अमावस्या आहे. तेच तर नाही पाहिजे, बाकीची कोणतीही तिथी चालते, पण काय नाही पाहिजे, अमावस्या नाही पाहिजे. त्या शेतकऱ्याचा आला जीवारे येड हडकून म्हणजे त्याला त्या मंत्राची छाप काय असते? बिस्मिल्ला. जशी तुका म्हणे, ज्ञानदेव म्हणे, बापरखमादेवरू जनी म्हणे, नामा म्हणे, तसं बंगाली विद्येची छाप काय? बिस्मिल्ला रहमान रहीम. प्रत्येक मंत्राला असते. छो मंत्री बादशाहपुरी कवाळ देश बंगाली की विद्यापुरी. तुम्हाला महाराज तुम्हाला येते काय? मग पाकिट कमी येऊ द्या, मंत्र म्हणतो.
हो, तर या बिस्मिल्ला छाप आहे त्याची, बिस्मिल्ला. याला आता कांद्याला बिस्मिल्ला कशाला पाहिजे? तो शेतकरी म्हणे अरे होय तिकडे उगा बिस्मिल्ला बिस्मिल्ला छू छून फू फू करून राहिला. एक दणका मारला, जादूगार थोडीच आहे, यानं धरला कांदा मारला बुक्का, कांद्याचा शोधच नाही, इकडलं इकडं तिकडलं इकडं, याच्या हाताकडे काहीच राहिलं नाही. जर कांदा बुक्कीनं फुटतो तर त्याला बिस्मिल्ला कशाला, बरोबर? याला म्हणतात कांद्याला बिस्मिल्ला कशाला. तसं नुसती एक पतरवाडी उचलून, रस्त्यातला एक दगड उचलून, एक काटा उचलून जर पुण्य होऊन राहिलं तर एवढं मोठं कीर्तन पुण्यासाठी कशाला? विढाल विढाल विढाल. हो, मग कीर्तन कशासाठी? इथून निघलं या पोरात म्हणलं दहा हजार रुपये देते तू मुर्दा वापस. मग कीर्तन कशासाठी असते? तर नीट आहे का, नामदेव महाराजांनी सांगितलं नाचू
कीर्तनाचे
पुढे काय
ज्ञानदीपला
म्हणतोच आपण हे प्रमाण, त्याचे सिरियसपणा धरा. ज्ञानदीप पुण्यदीप म्हटले का? या कीर्तनातून पुण्य जर मेन मुख्य असतं, कीर्तनाचं ध्येय, उद्देश, निर्मिती, त्याचं प्रोडक्शन, त्याचं साध्य, त्याचं प्राप्तव्य, त्याचं फलित जर पुण्य असतं तर नामदेव महाराजांनी अभंग लिहिला असता, नाचू कीर्तनाची रंगी पुण्यदीप. बरं, पुण्य काय खराब आहे का? पुण्यदीप लावू जगी, पण ना ज्ञानदीप. म्हणजे कीर्तनाचं फळ काय? ज्ञान. त्यामुळे कीर्तनात बसणारे कान उघडे करून बसायचं. महाराज पुण्य होतं म्हणून कीर्तनाला जातो असं जर कोणी म्हणत असेल चुकलं. महाराज ऐकू येत नाही अशी व्यवस्था करा. ज्यानं कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच्याशी बोला, आम्हाला ऐकू येत नाही भाऊ, आम्हाला बक्षाजवळ बसू दे, त्याला व्यवस्था करायला लावा. कारण कीर्तनाचं उद्देश पुण्य नाहीये, कीर्तन ज्ञानासाठी ऐकावं लागत. लक्ष नसलं तरी पुण्य होईल, पण लक्ष जर नसेल तर ज्ञान नाही होणार. त्यामुळे कीर्तनामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. अवधानाचा होय चारा, असं म्हणलं का पैशाचा होय चारा, कारण पुण्य पैसे देऊन बी होतं, पण कीर्तनासाठी अवधान पाहिजे. विढाल विढाल विढाल. हो, तर तुम्ही श्रोते मढे वर्गातले नसावे बुवा. तुकोबाराय म्हणतात मढ्यापाशी करुणा केली. मन लावून ऐका, कीर्तन पुण्यासाठी नाही ज्ञानासाठी आहे असं अपेक्षित ठेवून ऐका. सर्वांना विदित आहे की तुमच्या या गावामध्ये गेल्या बरेच वर्षापासून चालू असणारा हा अखंड हरिणाम सप्ताह आहे. संपूर्ण गावकरी व पंचक्रोशी या सर्वांच्या सहकार्याने हा सप्ताह चालतो. आम्ही पूर्वी यात बऱ्याचशा सेवा केलेल्या आहेत. आता आमच्याही मागं खूप कामं आहेत. आश्रमाचा आटाला वाढला, शंभर शंभर मुलं आश्रमात असतात. ते दोन चार दिवस गैरहजर राहिले का आश्रम खंदून काढते. पोरं एकमेकाला विचारतात, अरे आता बाबा किती दिवस येत नाही, किती दिवस येत, फार रोड न फिरत आहेत. म्हणजे हजर राहावं लागतं कमीत कमी. जास्त प्रवास, आता सुट्टी आहे हे उन्हाळ्याची, म्हणून यावं लागलं असं. आणि सगळ्या गावाच्या पंचक्रोशीच्या सहकार्यानं चालतो आणि करणारे मुख्य पुढाकार घेणारे आमचे परमस्नेही श्री हरिभक्त परायण बापू, हे उर्फ नाव आहे त्यांचं, नाव काय अधिकराव, अधिकराव महाराज सपकाळ आणि त्यांचे चिरंजीव आमचे स्नेही श्री हरिभक्त परायण विजय महाराज सपकाळ. विठाल विठाल. हो, आणि त्यांना सहकार्य करणारी सगळी भागातली मंडळी, आमचे सचिन महाराज असतील, आमचे विजय महाराजांचे मित्रमंडळ, नवनाथ महाराज, आमचे उद्धव काय उद्धव महाराज काय केरकाच का ज्यांना आमचा नेहमी त्रास असते आमची शेठजी, आलं की बस कुठं काही असो शेठजी पुरलेलो आहे आम्ही. अशी सगळी मंडळी. संभाजी महाराज आले, पण ते थोडेसे उपकार जरा एकमेकाचे भेटायला जरा कमी केले. म्हणजे विजय महाराज त्यांच्या इथं कीर्तन करतात, संभाजी महाराज इथं संभाजी महाराज करतात का इथं? नाही करत. विठाल विठाल. तर या अभंगातून जगद्गुरु तुकोबारायांनी, एखादी घड्याळ ठेवा माझ्यापुढे, जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंताच्या सौंदर्याचंही वर्णन केलं आणि भगवंताच्या रूपाचंही वर्णन केलं. दोन शब्द आहेत, शब्दाचे स्वरूप वेगळे वाटतात पण अर्थ एकच वाटतो. रूपवान त्यालाच आपण व्यवहारामध्ये काय म्हणतो? सुंदर. बेल्ट काढ सरळ, हा तेच करतो तो, तेच करतो. व्यवहारामध्ये रूपवान जो असतो त्यालाच पर्यायी शब्द सुंदर असं म्हटलं जातं. जो सुंदर असतो त्यालाच पर्यायी शब्द रूपवान. रूपवान म्हणजे सुंदर, सुंदर म्हणजे रूपवान. पण हे व्यवहार झाला. शास्त्राची मर्यादा जर बघितली तर रूपवान वेगळा आणि सुंदर वेगळा. विठाल विठाल.
हो, तर महाराज साधू संतांच्या बोलण्यामध्ये एवढे बारकावे, एवढे खाचे खाचे कसे येत असतील बरं? याचं येण्याचं कारण असं आहे की त्यांना दुसरं कामच नाही ना. जे ज्या माणसाचं मुख्य काम असते ते त्याचं व्यवस्थित होते, आणि दुसरं जर करायला गेला तो तर ते त्याच्या ज्यांना व्यवस्थित नाही होत. लोहार लोखंडाचे काम व्यवस्थित करील, त्याच्याजवळ एवढीशी सोन्याची सळई नेऊन दिली, त्याला म्हणलं गोल गोल करतो मी, नेमका दणका कुठं मारायचा, एका दणक्यात अख्खी चापच होऊन जाईल, मारायचा कुठं? त्याचं त्याचं त्याला मुख्य येईल. तसं साधू संतांचं मुख्य काम फक्त परमार्थ आहे. तुकोबाराय तर म्हणतात आम्ही त्याला समर्थ म्हणतो जो फक्त देवाचं नाव घेतो. समर्थ ते गाती हरीचे पवाडे,
समर्थ गाते हरीचे पवाडे,
समर्थ ते गाती हरीचे पवाडे,
समर्थ गाते हरीचे पवाडे,
येरते बापुडे येरते बापुडे राव राणे,
येरते बापुडे येरते बापुडे कामना,
समर्थ ते गाती हरीचे पवाडे,
येरते बापुडे कामना, येरते बापुडे कामना हरीचे पवाडे, येरते बापुडे कामना, येरते बापुडे
समर्थ ते गाती हरीचे पवाडे, येरते बापुडे राव राणे. राव म्हणजे गावाचा पुढारी आणि राणा म्हणजे राजा. विठाल विठाल. समर्थ ते जे हरीचे पवाडे गाती, जे भगवंताविषयी गातात, बोलतात, देवाचं चिंतन करतात, ते फक्त समर्थ आहेत. पण इतर राव असो म्हणजे गावचा सरपंच, राणा म्हणजे राजा असो, तुकोबाराय त्यांच्यासाठी एक शब्द वापरतात, बापुडा. बापुडा म्हणजे काय? बिचारा. बिचारा म्हणजे काय? दीन. दीन म्हणजे काय? स्वस्य स्वयं भोक्तुम अशक्तः इति दीनः. स्वतःची वस्तू जो स्वतः भोगू शकत नाही त्याला दीन म्हणतात. विठाल विठाल.
दुकानदार आहे, दुकानदार रोज दोन क्विंटल गुळ तीन क्विंटल साखर विकणार, पण त्याला चवही नाही पाहायला भेटत. असं साखर खाणं तर दूर, अशी मन लावून पाहिली तरी चाळीस पन्नास वाढते. म्हणजे असा तो पेशंट आहे साखरचा. मग खाऊ शकते का? बरं, कोणाची आहे ती साखर? म्हणजे तशी उसाची आहे उपादान कारणानुसार, पण मालकी कोणाची आहे त्याच्यावर? त्याची आहे. दुकानदार तो आहे, गुळ कोणाचा? त्याचा. साखर कोणाची? त्याची. कारखाना त्याच्या मेवण्याचा, सगळंच त्याचं आहे, पण चव नाही पाहू शकत. स्वतःची वस्तू स्वतः भोगू न शकणाऱ्या व्यक्तीला दीन म्हणतात. त्याला काय म्हणलं जातं? दीन. इंद्रियाचे दिने. विठ्ठल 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 विचारिता. काय करावं लागते हो मस्त. जर तुम्हाला नाही वर्णन करता आलं, म्हणजे भगवंताची स्तुती, काही स्तोत्र मंत्र तुम्हाला नाही जमले, भगवंताचं चिंतन तर करू शकता आपण. राम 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 राम. दुसरं करायच्या नादी नका लागू का? अवघ्या वाटा झाल्या क्षीण,
अवघा वाटा झाल्या
कडी न घडे साधन, उचित विधी विधान, उचित विधी विधान, न कळे न घडे सर्वता, भक्तिपंथ बहु सोपा.
न कळे न घडे सर्वदा, भक्तिपंथ बहु सोपा.
अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कळी न घडे साधन, उचित विधी विचित विधान, न कळे न घडे सर्वथा. सर्वथा शब्दाचा अर्थ शंभर टक्के होत नाही. जर सर्वथा शब्द नसता तर नव्याण्णव टक्के नाही जमत, पण एक टक्का जमते. पण तुकोबारायांनी ते ठेवलं नाही सर्वथा, म्हणजे कदापि तुम्ही इतर साधनेचं अनुष्ठान नाही करू शकत. ढाल ढाल. त्यामुळे तुकोबाराय व सर्व संत अखंड परमात्म्याचं चिंतन करतात. मग ते नामस्मरण रूपानं असो, परमात्म्याच्या स्तुती रूपानं असो, मग स्तुतीमध्ये पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार, त्याच्या सगुणाची स्तुती, त्याच्या निर्गुणाची स्तुती, किंवा त्याच्या सगुण निराकाराची स्तुती, त्याच्या सगुण साकाराची स्तुती, तर कधी कधी त्याच्या अर्चमूर्तीची, भगवंताची जी मूर्ती असते, मूर्तीमध्ये खूप प्रकार आहे. लेप्या, लेख्या, च सैकती, मनोमयी, मणिमयी, प्रतिमा, अष्टविधा स्मृता. मनातल्या मनात लेप्या म्हणजे भिंतीवर लिपलेली, लेख्या म्हणजे पेनाने खडूने आखलेली, सैकती म्हणजे वाळूची तयार केलेली, मनोमयी मनातल्या मनातली, मणिमयी म्हणजे रत्नांनी बनवलेली, मनोमयी मणिमयी प्रतिमा, लोह्या म्हणजे लोखंडाची, आणि वज्रलोय, वज्र्या, वज्र म्हणजे पोलाद, पोलादाची, वेगवेगळ्या धातूच्या वेगवेगळ्या मूर्त्या आणि त्या मूर्तीचं स्तवन करणं, स्तुती करणं, ही ही स्तुतीच अशा प्रकारची आहे. तर मग संत जसं जमेल तसं स्तुती करतात. मग कधी कधी भगवंताच्या सौंदर्याची करतात, तर कधी कधी रूपाची करतात. महाराज रूपाची स्तुती कुठं केली तुकोबारायांनी? अभंगाचं तिसरं चरण मकर कुंडली.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले आ मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे.
कंठी कवसुबामणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी का
कंठित सुभानी विराजित, कंठित सुभानी विराजित.
विराजित, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कौस्तुभमणी विराजित. या चरणामध्ये तुकोबारायांनी भगवंताच्या सौंदर्याचं नाही रूपाचं वर्णन केलं. बरं, आम्हाला नाही का कसं काय केलं, आता आपल्याला लक्षणं करावी लागतील. कशाला रूप म्हणतात आणि कशाला सौंदर्य म्हणतात. हरिभक्ती विलासामध्ये श्री रूप गोस्वामी वर्णन करतात कशाला सौंदर्य म्हणावं कशाला रूप म्हणावं. भवेत सौंदर्यमंगानां सन्निवेशो यथोचितं विभूषणं विभूष्य स्यात् तद रूप मिति कथ्यते. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. रूपाचं लक्षण श्री रूप गोस्वामी करतात विभूषणम विभूष्यस्य. जो विभूषणम विभूष्यस्य, विभूषण शब्दाचा अर्थ होते अलंकार. जो अलंकाराचा अलंकार होतो त्याला रूपवान म्हणतात. आणि सौंदर्य कशाला म्हणतात? भवेत सौंदर्य मंगाणाम सन्निवेशो यथोचितम. अवयवांची रचना चांगली असणं याला सुंदर म्हणतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
जो अलंकारामुळे चांगला दिसतो त्यालाही नाही म्हणत रूपवान. रूपवानाचं लक्षण असं आहे, ज्याच्यामुळे अलंकार चांगले दिसतात त्याला रूपवान म्हणतात. आपणही सजतो, आपणही अलंकार चढवतो अंगावर, पण त्या अलंकाराने आपण चांगलं दिसतो. एखादी माऊली आहे, तिने जर कानातलं नाकातलं गळ्यातलं जर काहीच घातलं नाही आणि ती जर रस्त्याने चालायला लागली, लोक म्हणतील ही कोणती तरी पागल बाई आहे, सांभाळून राहा, ही दगड मारू शकते का? तिच्या अंगावर काय नाही फक्त सामान्य सामान्य बी अलंकार नाही. म्हणजे अलंकाराने आपण चांगलं दिसतो. कारण अलंकाराचं लक्षण काय आहे? अलम करोती अलंकार, ज्याच्यामुळे आपल्या मुखातून अलम म्हणजे पुरे बस वा असा शब्द निघतो त्याला अलंकार म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, अलंकार आपल्या मुखातून वा असा शब्द निघतो. वस्तू लाखाची आहे तरी अलंकार नाही, दोन रुपयाची वस्तू अलंकार असू शकते. एक श्रीमंताची बाई होती, एक गरीबाची होती. तिनं नाकातलं ते बेसर अशी थोडीशी आणली, गल्लीत दाखवत फिरत होती बायाला. मजूरी केली बाई, दहा दहा रुपये आठवड्याला, दिवसाला नाही आठवड्याला दहा दहा रुपये मागे टाकले, हजार पाचशे रुपये गोळा झाले आणि ही बेसर मी बेसरच म्हणतात ना, काय म्हणते तुमच्याकडे? नाही, नथ वेगळी. नथ म्हणजे अशी लटकणारी, बेसर म्हणजे नुसता खडा नाकापुरता. काय म्हणते? चमकी. हा होय ना, बरं. आता एका बाईनं दहा दहा रुपये आठवड्याला कडेनं टाकून काय घेतली? चमकी. चमकी घेतली नशी गल्ली दाखवायला लागली बायाले. आता गरीबी बाया उगाच, वा ग मस्त चमकी आहे ग तुझी, हा कुठून आणली आम्हाला सांगतो. पण एका शेजारीन बाईनं पाहिलं महाराज, ते दीडशे रुपयाची चमकी दीड हजार भरायला दाखवून राहिले. तिला आला राग महाराज, आणि तिनं तिला तिच्या नवऱ्याला तिनं बोलावलं आणि तीन किलो सोनं दिलं नवऱ्याला. किती किलो? तिची चमकी अर्धा ग्रॅमची होती, वरचं सोन्याचं होतं, दांडी लोखंडाची होती त्या चमकीची. आणि हिनं तीन किलो सोनं दिलं नवऱ्याजवळ, जा म्हणे याचा अलंकार करून आणा. तो गेला सोनाराच्या दुकानात. आता तीन किलो सोनं म्हणल्यावर सोनारा चमकला, जणू काही लोहाराच्या दुकानात चालला लोखंड घेऊन. तीन किलो सोनं ठेवलं आणि त्याला म्हणते दे बुवा अलंकार करून. तो म्हणते कोणाला पाहिजे अलंकार? आता हा म्हणते बाबा आमच्या जगदंबेला. नवरात्राचे दिवस होते, याला वाटतं जगदंबेला खरंच पाहिजे का? यानं एवढा मोठा घंटा केला तयार, तिकडं आतून ढोलक बिलक हा साखरदान गडगिड बसवला. यानं पाहिलं तो घंटा, अरे बापरे तीन किलो सोन्याचा काय घंटा. घरी गेला, कडी बिडी सोन्याची त्यानं वरून टाकलं अर्धा किलो मग, आणि बायकोच्या गळ्यात नेऊन टाकून दिला तो घंटा. बाई गल्लीतून फिरायला लागली. लोक काय करतील, जगदंबा की जय. कोणी म्हणेल का अरे वा गंगूबाई मस्त आहे असं म्हणेल का? नाही म्हणणार. तीन किलो सोनं आहे, पण समोरच्याच्या मुखातून जर अरे वा हा शब्द जर नाही निघला तर त्या तीन किलो सोन्याला सुद्धा अलंकार असं नाही म्हटलं ना. अलम म्हणजे वा, अलम म्हणजे पुरे, हा शब्द काढून घ्यायला पाहिजे. तिला राग आला, तिनं त्या बाबाला बोलावलं. एवढं मोठं कर्ण फुलांनी भरलेलं डबं होतं, त्या गरिबींना दाखवते, हे बघ दहा लाखाचा माझ्या भावानं घेतलं, ते तिचं ते चमकी घेऊन फिरत होती दीडशेची, दहा लाखाचं आणलं माझ्या भावानं, लावलं कानाला, अशी अशी हालत आहे, अगं चांगलं दिसते काय? ते म्हणते हम्म. मग तो अलंकार होईल का सांगा महाराज? अलंकार कधी होईल? हा पुरे, तो तेही हळू सांगतो, अरे वा असं ज्या वेळेस म्हणल्या जाईल तेव्हा त्याला काय म्हणलं जातं? कारण अलम शब्दाचा अर्थच होते अरे वा. तर तो शब्द दहा लाखाचा कर्णफुल आहे, पण तो अलंकार नाही. मग तिनं पाच लाखाचं काढलं, हे मामे भावानं घेतलं नाही, सगळे सरले पन्नास हजारावाले पर्यंत गेली. आणि मग शेवटी खाली एक होतं, त्यांच्या गावातून एक भिकारीण फिरत होती. भिकारीणच म्हणतात ना, सुया घ्या, पोत घ्या, मणी घ्या. मग तिच्याजवळ कर्ण फुलं होते, ते एका भाकरीत घेतले होते तिने. किती भाकरीत? एका भाकरीत. त्याचा रंग होता लाल, आणि तिनं नेसलेली साडी होती लाल, तिच्या पायामध्ये चप्पल होती, तिचा रंग सुद्धा लाल, आणि हिची चमकी पाहून ती सुद्धा होईल होती लाल. आणि ते कानात लाल फुलं घातले आणि तिला म्हणते का ग कसे? ती म्हणते अरे वा, त्याची किंमत किती आहे? एक भाकर. पण तो काय झाला? अलंकार. आणि तीन किलो सोन्याचा घंटा, जगदंबा माता की, पण तो अलंकार होणार नाही. विठाला विठाला.
झाला झाला झाला.